कधीकधी अडचणीत अपेक्षित नव्हे तर अनपेक्षित व्यक्तींच्याकडून मदत मिळते. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देतं तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका. शब्द कितीही जपून वापरले तरी ऐकणारा त्यांच्या सोयीप्रमाणे अर्थ लावत असतो. स्वभावाच्या प्रेमात पडलं की चेहरा आपोआप सुंदर वाटू लागतो. शब्दांची रेंज चांगली असेल तर माणसांचं नेटवर्क कधीच तुटत नाही. वारंवार संधी देऊनही विश्वास गमावलेलं नातं राखेसारखं असतं. अशा राखेला कितीही कुरवाळलं तरी त्यातून आधीसारखा माणूस निर्माण होण्याची शक्यता शून्य होऊन बसते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्यानं आपल्याला ऊब दिली ते घरटं कधीच विसरू नये. जास्तीत जास्त लोक आपल्या आयुष्यात कटू अनुभव शिकवण देण्यासाठी येतात. फार कमी लोक आपल्या आयुष्यात शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यायला येतात. कारण नसताना गोड बोलण्याचं सोंग करणारी माणसं म्हणजे सावधानतेचा इशारा. कितीही कुणापासूनही दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळं कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसानं कमावलेलं सर्वात मोठं धन आहे. पैसे मिळवण्यात इतके व्यस्त होऊ नका की आयुष्यात ते खर्च करायला वेळ मिळणार नाही. ज्याला सत्य बोलण्याची सवय असते तो कुठंच ॲडजस्ट होत नाही, ना नातेवाईकांमध्ये, ना कुटुंबात, ना ऑफिसात, ना समाजात. कारण सत्य बोलणारी व्यक्ती सर्वांना टोचते. आता मीही ठरवलंय अगदी शहाण्यासारखं वागायचं. कुणाला काही दिलं तर त्याच्या बदल्यात काही ना काही मागायचं. म्हातारपणी आधार होईल असं स्वप्न उराशी बाळगून लहानाचं मोठं केलेलं पोर जेव्हा बाहेर नोकरी करतंय आणि दवाखान्याची पायरी चढायला शेजारचं पोर हात धरतंय, याच्यापेक्षा वाईट काहीच नाही. लोक आपल्याला गरजेच्या वेळी बोलून दाखवतात, हरकत नाही. आपली वेळ येईल तेव्हा व्याजासकट परत करायचं. एका ठराविक वयानंतर तुम्हाला कुणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती, गाड्या किती, बँक बॅलन्स किती, परंतु एक गोष्ट नक्की विचारली जाते की तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्यात योग्य गुंतवणूक करा. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावीत, तर पडलेल्याला उठवून चालायला लावणारी असावीत. तुम्ही कुणासाठी कितीही केलं तरी ते कुठंतरी कमीच पडतं. म्हणून स्वतःपेक्षा जास्त इज्जत कुणालाही देऊ नका, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. नात्यात काळजी वजा झाल्यावर मागे कोरडी असतात ती कर्तव्य. जगातील सर्वात भाग्यवान माणूस म्हणजे ज्याच्याकडं अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे, संपत्तीसोबत धर्म आहे आणि ओंजळीतलं दुसऱ्याला देण्याची ताकद आहे, तोच खरा माणूस. प्रत्येक चांगल्या गोष्टीची प्रथम चेष्टा होते, नंतर विरोध होतो आणि शेवटी स्वीकार होतो, कारण त्यावेळी पर्याय नसतो.